तरी आहे ना.
कुठची म्हणताय?
ते आता माळवाशीला आता बघ गेलात ना.
हा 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 नाही चालते म्हणताय.
नाही नाही, माझी स्वतःची. हिल पॉईंट हॉटेलच्या समोर.
कुठच्या हॉटेलचं नाव?
हिल पॉईंट हॉटेल बिट्या चाळके.
हा हा तिथं आहे तेच बरोबर ते अं, ह्यांची सावंत आपले अं, काजू फॅक्टरीवाले, काय नाव त्यांचं ते?
हां, तो माझा भाव मोठा.
होय, मग ते चांगले ओळखतात मला.
हम्म, हम्म.
स्टेट
होय काय?
आम्ही पण माझी पण काजू फॅक्टरी होती ना.
बँकेत होता वडील.
स्टेट बँकेत होते ते कोण?
अच्छा अच्छा.
वडील यांचे.
ते माहिती आहे, यांचे वडील होते ते. दुसरं कोण त्यांचे भाऊ लागलेत ना काहीतरी त्यांचे.
हा, भाऊ एक आहे.
दोन नंबर.
मी पण काजू फॅक्टरी आलो, आम्ही एकदम फॅक्टरी तेव्हा चालू केलेली होते एकत्र.
होय काय?
हम्म.
अच्छा अच्छा.
आता ते सोडून आले, इकडे आलो. चालू करताना आम्ही एकदम चालू केलेलं होतं.
हां हां. त्याच्यात भांडवल मोठं आहे काजू फॅक्टरी.
हम्म.
मोठ्या प्रमाणात केलं तरच त्याचा फायदा.
त्यावेळेला आम्ही चालू केलं होतं किती चाळीस किलोच्या बॉयलरची चालू केलेलं होतं सुरुवातीला, ते पण सेकंड हँड घेऊन सुरुवात केली.
हम्म. होय. आमच्या भावान पण तसंच केलं.
होय. दाभोलकर तुमची पार्टी त्यांची.
ते मेला दाभोळकर, दाभोळकर डुबवलं आमच्या भावाला.
नाही म्हणजे माझे आम्ही दाभोलकर तेव्हा पार्टी आम्हाला दुसरी कोण नाही, आम्हाला मार्केट माहित नव्हतं तेव्हा वाशी मार्केटची.
बाकी काय? हा,
आम्ही टाकायचे कोणाला दाभोलकरांना.
त्यांना अक्षरशः डुबवलं भावाला आमच्या.
तो काय काटकसर काटकसर करून घेणार, पण ते ठीक पार्टी होती.
तसं नाही हो.
काय?